नमस्कार मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की कोकणात शिमगा हा मोठा सण आहे आणि मोठ्या प्रमाणात मुंबईहून लोक येत असतात या सणामध्ये. पण मी काही वर्षे पाहते आहे ना, म्हणजे आता या वर्षी, गेल्या वर्षी तर मी नव्हते आलेले या सणासाठी. पण पूर्वी जी मजा होती ना ती आता दिसत नाही. कारण पूर्वी कसं असायचं की शिमगा म्हणजे 3 ते 4 दिवस होळीच्या आधी शिमगा चालू होतो आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणात खेळे येत असतात. ते टिपरीचा नाच आणि मग ते गोमू, शंकासूर आणि विविध कला ते आपल्या जे पण खेळे येतात ते विविध कला सादर करतात. आणि दुसरं म्हणजे पालखी येते. माझ्या लहानपणी मी पाहिलं की पालखी 11 पालख्या यायच्या, पण आता जो पूर्वीचा जोश होता ना तो काही दिसत नाही आहे. आणि गेले 2-3 दिवस मी पाहते, म्हणजे क्वचितच आले होते खेळे, आज थोडेसे दिसत आहेत खेळे. आणि ज्या पालख्या वगैरे यायच्या ना तर त्या कुठे दिसतच नाही आहे. आता सकाळपासून मी ऐकते की एक पालखी येणार वगैरे आहे काय ते, तर पाहूया. पण मला असं सांगावंसं वाटतं की जसजसा समाज म्हणजे सुशिक्षित होत चालला आहे, बरोबर आहे, ही चांगलीच गोष्ट आहे की सर्वजण शिक्षित झाले पाहिजे. पण त्याबरोबर मला असं वाटतं की विभागाविभागात जी लोककला आहे, जी लोककला प्रसिद्ध आहे, त्या त्या विभागाची लोककला ही माणसांनी जपली पाहिजे. या कलेचं आपण जतन केलं पाहिजे. नाहीतर मग काही दिवसांनी आपल्याला असं दिसेल की ही कलाच संपुष्टात येईल. तर त्याचं थोडंसं कुठेतरी खंत वाटते मला. पण 2-3 दिवस मी काही बघते, येत आहेत खेळे, छान वाटतंय बघायला. पूर्वीचे दिवस आठवत आहेत आम्हाला. आजच्या व्हिडिओत आपल्याला काही या अशाच कला ज्या खेळ्यांनी सादर केल्या त्या तुम्हाला पाहायला मिळतील. बाबू तू पण जा मध्ये, जा ना, जा.
श्री महाकाली माते, श्री महाकाली देवी, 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 तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या बाळा मी जातो हौशीने, बाळा मी जातो हौशीने, बाळा मी जातो हौशीने.
खेळ्यांचा जो पोशाख आहे, जी वेशभूषा आहे, ते पाहूनच आपण कल्पना करू शकतो की ही लोककला किती प्राचीन आहे.
करू तुझ्या नावाचा जय जयकार, करू तुझ्या नावाचा जय जयकार, करू तुझ्या नावाचा जय जयकार.
ही लोककला आपल्याला कोकणातच पाहायला मिळते आणि शिमग्याच्या दिवसात आपल्याला सगळीकडेच असे वाद्यवृंद ऐकायला मिळतं आणि टिपऱ्यांचे स्वर कानावर पडत असतात. तरुण आणि वृद्ध अशा सर्वच खेळ्यांची पावले एकाच तालावर पडत असतात. टिपऱ्यांचा हा खेळ खूप भारी असतो. सुरुवातीला या खेळाचा वेग थोडासा कमी असतो आणि अचानक थोड्या वेळाने हा वेग वाढला जातो आणि ते पाहायला खूप छान वाटतं.
सोनकाची ताटरे
आता तरी वाहनांची सोय झाली आहे, पण पूर्वी तर हे खेळे गावोगावी पायी चालत जात असत आणि प्रत्येक घरी आपला खेळ सादर करत असत, तेही न थकता.
मराठी आमचा बाणा.
घरून भाकऱ्या, चटणी, कांदा असे घेऊन निघत असत आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग जेवण करायचं, असा त्यांचा नित्यक्रम असायचा शिमग्याच्या दिवसात.
आणि भगवे निशाण लावू महाकाल देवीला, भगवे निशाण लावू महाकाल देवीला, भगवे निशाण लावू महाकाल देवीला, भगवे निशाण लावू महाकाल देवीला. आणि भगवे निशाण लावू मांडस देवाला, भगवे निशाण.
मी असंही ऐकलंय, जुन्या काळी हे खेळे गावोगावी अनवाणीच फिरत असत. पायाला टोचणाऱ्या खड्यांची त्यांना तमा नसायची, एवढे त्या खेळात ते तल्लीन असायचे.
कोणती संगात मराठी बाणा कोणी संगात, मराठी आमचा बाणा कोणी संगाचा, मराठी आमचा बाणा कोणी संगाचा. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव.
मी विचार करते की नवीन पिढीला ही जुन्या काळची गाणी तरी भविष्यात लक्षात राहतील. अशी लोककला आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यातच जास्त पाहायला मिळते. त्यामुळे जर तुमचे कोणी नातेवाईक असतील रत्नागिरी जिल्ह्यात, कोकणात, तर आवर्जून तुम्ही कोकणाला भेट द्या या दिवसात, खूप छान वाटतं.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.
वा वा वा, छान छान. बाबू, मजा आली ना? या खेळ्यांशी मी संवाद साधला तेव्हा मला कळलं की हे खेळे बेनगी आडिवरे गावातील आहेत. देवीची पालखी आमच्या घरी येता येता रात्र झाली. पालखी येण्यापूर्वी पालखीचं स्वागत केलं जातं, म्हणजे आधीच तुम्हाला माहितीच आहे ना, दरवर्षी मी हा व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही पाहू शकता आधीच चटई अंथरली आहे पालखीसाठी आणि मग या चटईवर मग पालखी बसवणार या चटईवर. आवाज येतोय लांबून, आता येईल थोड्याच वेळात पालखी. संध्याकाळची वेळ आहे, 7:30 वाजलेत, 7:30 वाजलेत आणि तुम्ही पाहू शकता तुळशीला पण दिवा लावलाय. खळ एवढं मोठं आहे ना की लाईट पुरत नाही. पाहू शकता इथे पण बल्ब लावलाय आणि तिथे पण बल्ब लावलाय, पण तोही अपुरा आहे. पुढे पण बल्ब आहे. एवढं मोठं खळ आहे, अंगण आहे. येईल आता पालखी, आवाज येतोय. ओटी भरण्यासाठी पण आधीच सर्व तयारी केलेली आहे.
संजय Haldankar.
आनंदाचे दिवस आहे, तू इथे आलेली आहे. लेकरां तुझी ओटी उल्पा भरलेला आहे, मान्य करून घे. त्यांची मुला लेकरं सांभाळून मुला लेकरं शिकताय, त्यांच्या शिक्षणात चांगलं यश मिळो आणि तोटा नासाडी बंद करो. त्यांची योजलेली सिद्धी कार्यकाळात सिद्धिपल्लास ने त्यांच्या उद्योगधंद्यात यश मिळो. काय अडीनडी असतील दूर कर, अशी एकंदर रखवाई कर आणि बरा कर.
एकंदर खेळ.
त्यानंतर पालखी पुढच्या घरी गेली. अजून बरीच घरे घ्यायची होती पालखीला आज.